नमस्कार, अ, मी ऋषिकेश जोशी, अभिनव गणेश मंडळाचा अध्यक्ष. अ, मी एल एल बीचं शिक्षण घेतो आहे. मागच्या पस्तीस वर्षापासून आमच्या कॉलनीमध्ये गणपती उत्सव हा वेगवेगळ्या विविध उपक्रमाने अ, साजरा केला जातो. यावर्षी विशेषतः महिलांसाठी खेळ वगैरे घेण्यात आले आहेत, स्त्री शक्ती अ, जागर वगैरेचे कार्यक्रम घेण्यात आले आहेत आणि त्याच रीतीने अ, आज शेवटचा दिवस विसर्जनाचा असल्यामुळे महाप्रसादाचाही सगळ्यांसाठी आपण अ, ठेवलेला आहे. आणि अ, तसेच जे आहे की कॉलनीतल्या वगैरे आजूबाजूच्या आसपासच्या परिसरात सगळे लहान मुलांसाठी वगैरे पण खेळ घेण्यात आहेत, ज्याचेकरून पूर्ण आजूबाजूचा परिसर हा कोणत्या तरी उत्सवामध्ये एकत्र येऊन प- ते एन्जॉय करतील आणि त्यांचं काहीतरी आनंद त्यांना मिळेल, ह्याकरता आम्ही सगळे उपक्रम घेतो. धन्यवाद.
अ, रक्तदान शिबिर पण आयोजित
हां, आणि आज विसर्जनाच्या दिवशी आपण अ, रक्तदान शिबिर पण ठेवलेलं असतं. दत्ताजी भालेकडून रक्तदान शिबिर आहे. तरी कोणी असेल जास्तीत जास्त संख्येने रक्तदान करावे ही मंडळाकडून मी आवाहन करतो.
किती जणांना रक्तदान करण्याचा संकल्प केलेला आहे?
हां, ह्यावेळेस आपण अ, नाही म्हणलं तरी वीस ते पंचवीस जण मिनिमम तरी झाले पाहिजे हा संकल्प केलेला आहे.
तुमच्या गणेश मंडळाचं नाव सांगा.
अ, आमचं गणेश मंडळ अभिनव गणेश मंडळ आहे.
पदाधिकारी पदाधिकारी नाव सांगा.
हा, पदाधिकारी सगळेच आहे, सगळे मिळूनच आम्ही काम करतो. असं की आम्ही प्रत्येकाला कोणतं काही वाटलेलं नाही, हा सगळे मिळूनच आम्ही कार्यक्रम करतो.
दरवर्षी करता हा?
दरवर्षी मागच्या पस्तीस वर्षापासून आमचं मंडळ चाललेलं आहे. तर वेगवेगळ्या पिढीचे जे जे आहेत तर तसं तसं ते टेक ओव्हर करून आत्तापर्यंत चाललेलं आहे.
Thank you.
हं.
हा.
मी मंदिराचा अध्यक्ष असून मंदिर जवळपास पस्तीस वर्षापासून चांगल्या ठिकाणी काम करतो आहे.
पस्तीस वर्षामध्ये कोणते कोणते नवीन उपक्रम राबवले गेले?
उपक्रम सर्व काही आहेत. राम मंदिराचं आहे, नंतर पुन्हा गणपतीचं आहे, नंतर हे रक्तदान शिबिर असतं दरवर्षी, हनुमान जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करतात.
काही सामाजिक उपक्रम अजून?
सामाजिक आता हे रक्तदानाचं सामाजिक उपक्रम आहे, वृक्षारोपण आहे.
वृक्षारोपण. दरवर्षी घेता तुम्ही?
दरवर्षी दरवर्षी.
आज काय महाप्रसाद आहे का?
आज महाप्रसाद आहे.